वर्ष 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीत ज्या मतदारांची नावं यादीत होती ती 2024ला गहाळ झाली आहेत. याप्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी भाजपा शिष्टमंडळाने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातल्या नेत्यांनी आज नवी दिल्लीत मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची भेट घेऊन विविध मागण्या केल्या. राज्यात सुरू असलेल्या मतदार नोंदणी अभियानातल्या त्रुटी त्यांनी लक्षात आणून दिल्या, अशी माहिती भाजपा नेते आशिष शेलार यांनी दिली.
2019च्या निवडणुकीमध्ये, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान केलं त्यातली बरीचशी नावं 2024च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या वेळेला गहाळ झाली, कमी झाली, त्यांना मतदानाचा अधिकार बजावता आला नाही आणि त्यामुळे 2019 ते 2024 मध्ये गहाळ झालेली, कमी झालेली जी नावं आहेत ती कशामुळे कमी झाली, ती कोणाच्या आदेशाने कमी झाली, ती परत कशी मिळवता येतील, या सगळ्याची चौकशी करून त्यांना सुद्धा मतदान करण्याची संधी मिळावी या पद्धतीचं निवेदन केलं आणि त्याबद्दल आयुक्त हे सकारात्मक होते.
25 जुलैपर्यंत मतदार नोंदणी कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. मात्र त्याची मुदत वाढवून द्यावी अशी विनंतीही भाजपने केली. त्यानुसार आयोगाने 7 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे 2 ऑगस्टपर्यंत मतदार नोंदणी करता येईल, असंही शेलार यांनी सांगितलं.